रस्त्यांमध्ये सर्वाधिक भ्रष्टाचार हा विक्रमगड तालुक्यामध्ये झालेला आहे. म्हणजे विक्रमगड तालुक्यामध्ये एकूण रस्ते हे 233 हे कागदोपत्री आहेत. प्रत्यक्षात एकूण जी कामं झालेली आहेत त्यांची संख्या आहे 3240. 3240 रस्त्यांची बिलं ही निघालेली आहेत आणि त्याच्यावर 2412 कोटी एवढे रुपये खर्च झालेले आहेत. म्हणजे जर काही चौकशी झाली तर विक्रमगड तालुक्यामध्ये नेमकं काय चाललंय हे सर्वांच्या लक्षात येईल. म्हणजे एकाच रस्त्यावर किमान 10-10, 15-15 वेळा ही बिलं काढली गेलीत आणि आता पुन्हा एकदा PWD त्या रस्त्यांवर कामं मंजूर करत आहे, त्याच रस्त्यांवर जिल्हा परिषद मंजूर करत आहे, त्याच रस्त्यामध्ये अगदी विविध यंत्रणा, मग त्या आदिवासी विकास उपयोजनेच्या असतील किंवा पंतप्रधान सडक योजना असेल, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, अशा अनेक योजनांमधून म्हणजे अगदी रोजगार हमीची कामंही त्याच रस्त्यांवर केली जातात. एकूण जर रस्त्यांची मोजणी केली तर ती आहे 3240. आता 3240 रस्त्यांची जर बिलं निघालेली असतील तर हे रस्ते नेमके आले कुठून याची चौकशी होणं हे गरजेचं आहे.